शासकीय अधिकारी व कर्मचारी यांना कार्यालयीन ओळखपत्र दर्शनी भागावर लावण्यासाठीचा एक महाराष्ट्र शासनाचा एक खूप सुंदर असा GR आलेला आहे. 10 सप्टेंबर रोजी महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग यांच्याकडून शासन परिपत्रक क्रमांक GADP 3203631 2025 याच्यामध्ये असं मेन्शन केलेलं आहे का बा शासकीय अधिकारी व कर्मचारी यांनी कार्यालयात असताना आपले कार्यालयीन ओळखपत्र दर्शनीय भागावर लावण्याबाबत शासन परिपत्रक सामान्य प्रशासन विभाग क्रमांक संकीर्ण 2014 प्रकरण क्रमांक 1618 दिनांक 7/5/2014द्वारे सूचना देण्यात आल्या होत्या. शासन परिपत्रक सामान्य प्रशासन विभाग क्रमांक संकलित 2014 प्रकरण 1618 दिनांक 10/10/2023द्वारे उक्त सूचना पुनर्रचना करण्यात आला. असे असताही काही शासकीय अधिकारी कर्मचारी हे कार्यालयात असताना आपले कार्यालयीन ओळखपत्र दर्शनीय भागावर लावत नाही असे निदर्शनात आले आहे. 3 म्हणून आता पुढीलप्रमाणे सूचना देण्यात येत आहे. राज्यातील सर्व शासकीय कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी यांनी कार्यालयात प्रवेश करताना आणि कार्यालयात असताना आपले कार्यालयीन ओळखपत्र दर्शनीय भागावर लावावे. कार्यालयात प्रवेश करताना आणि कार्यालयात असताना आपले कार्यालयीन ओळखपत्र दर्शनी भागावर न लावणाऱ्या शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्याविरुद्ध शिस्तभंगाची कारवाई करण्यात येईल. 4 वरील परिच्छेद क्रमांक 3मध्ये निश्चित केलेल्या सूचनांची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी संबंधित कार्यालय प्रमुख, विभाग प्रमुख यांची राहील. हे शासन परिपत्रक महाराष्ट्र शासन www.maharashtra.gov.in या वेबसाईटवर उपलब्ध करण्यात आला असून त्यांच्या सांकेतिक 2024509101805522707 असा आहे. हे शासन परिपत्रक डिजिटल स्वाक्षरीने सांक्षाकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्र राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने शहाजहान मुलानी, शासनाचे उपसचिव यांच्याकडून हे निर्गमित करण्यात आले आहे. तरी एक हा खूप सुंदर आणि छानसा असा शासन निर्णय आहे जे 10 सप्टेंबर रोजी निघालेला आहे आणि हे आवश्यक आहे, कारण कोणत्या टेबलावर कोणता अधिकारी बसतो, तो शासकीय आहे किंवा अशासकीय आहे किंवा कॉन्ट्रॅक्ट कर्मचारी आहे किंवा इतर कोणी बसवलेला मजुरीनं बसवलेला आहे, हे तरी कळून जाईल. कारण जर ते खरंच शासकीय अधिकारी असेल तर त्याच्या गळ्यामध्ये ID card अनिवार्य असल्यामुळे ते स्वतः त्याच्यात लावल्यावर त्याची ओळख आणि त्याचं पद आपल्याला माहीत पडतो. आणि एक एक खूपच सुंदर असा निर्णय चांगला आहे शासनाकडून आलेला आणि तो आवश्यकही आहे.